सुपारीबाज राजकारणाचं लोण आता अहमदनगर जिल्ह्यात आल्याची चर्चा सुरू झाली. अहमदनगरमध्ये सुपारी आणि खाटाची बॅनरबाजी करण्यात आली आहे, तर ठाकरे बंधूंमधील संघर्षाचे आता अहमदनगरमध्ये पडसाद हे उमटायला लागले.
आपण जर पाहिलं तर सध्या राज ठाकरे यांच्या मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जोरदार सुपारीवरून राजकारण सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर राज ठाकरे जेव्हा दौऱ्यावर आले तेव्हा उबाठा शिवसैनिकांनी त्यांच्या गाडीच्या समोर गाडीवर सुपारी फेकल्या होत्या आणि त्यानंतर ठाणे येथील दौऱ्यामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर चिखलफेक केली होती. आता याची लोण आता ग्रामीण भागामध्ये पसरल्याचं पाहावयास मिळतं. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये आपण आहोत. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं हा मोठा बॅनर आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ते जे चित्र आहे त्यामध्ये सुपारी आणि बाज दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे आता मराठा आरक्षणावरून जे राजकीय चिखलफेक सुरू झाली आहे आणि त्याचे पडसाद आता ग्रामीण भागामध्ये उमटू लागलेले आहेत. कर्जत शहरातील हा मोठा बॅनर आहे आणि शहरामध्ये असे अनेक बॅनर लावलेले आहेत आणि हे राज ठाकरेच्या संदर्भात आहेत. सुपारीचे चित्र काढलेलं आहे आणि बाज दाखवण्यात आलेले आहे आणि लवकरच या ठिकाणी घेऊन येत आहोत अशा पद्धतीचं म्हणलं आहे आणि पुढील अपडेट आम्ही 16 ऑगस्टला देणार आहोत अशा पद्धतीचं या ठिकाणी चित्र आपल्याला पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीनं आता राजकारण महाराष्ट्रामध्ये एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि होल्डिंगच्या माध्यमातून जोरदार सुरू असल्याचं पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहमदनगर, कर्जत.